Welcome to Shital's recipe. पावसाळ्यामध्ये आपल्याला अनेक रानभाज्या खायला मिळतात, त्यातलीच एक रानभाजी म्हणजे कडवंच. बऱ्याच जणांना कडवंचाबद्दल माहिती असेल किंवा नसेल, पण ही जी भाजी आहे ती अगदी बहुगुणी आहे. म्हणजे म्हटलं जातं हे पित्तासाठीही चांगली आहे, म्हणजे पित्तशामक आहे. त्यानंतर मधुमेहांसाठीही ही भाजी अगदी फायदेशीर आहे. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी प्रथम मी कडवंचाचे देठ आणि शेंडा थोडासा काढून घेतला. त्यानंतर या कडवंचा छान अशा धुवून घ्यायच्या, कारण कडवंचाचे वेल हे खाली जमिनीवर पसरलेले असतात, त्यामुळे ह्याला माती वगैरे चिकटलेली असते, त्यामुळे व्यवस्थित ह्या धुवून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये पळीभर तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. आता कडवंच करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मी जी पद्धत आहे किंवा माझी जी पद्धत आहे मी ती तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने कडवंचाची भाजी केली तर अगदी मस्त आणि टेस्टी लागते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदाही छान असा परतून घेतलेला आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या फक्त अशा ठेचून घेतलेल्या आहे, खूप जास्त याची पेस्ट करायची नाही आहे. अशा ठेचलेला लसूण छान ह्या तेलावरती तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये हळद पावडरही टाकलेली आहे, तीही अगदी मिनिटभर यामध्ये छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर आपण घेतलेल्या कडवंच्या यामध्ये टाकायच्या. कडवंच्याही छान अर्धा मिनिट या तेलावरती छान अशा परतून घ्यायच्या आहे. कडवंच्या खायला थोड्याशा कडकड लागतात, म्हणजे यातलं जे बी असतं थोडंसं कच्चंसर किंवा असं कडकड लागतं किंवा कठीण असतं, पण ही बहुगुणी आहे किंवा ही औषधे आहे, त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला ही कडवंच्याची भाजी मिळेल तेव्हा ती आवर्जून तुम्ही खाल्ली पाहिजे. आता यामध्ये थोडीशी चव येण्यासाठी एक चमचाभर हरभऱ्याची डाळ तासभर भिजत ठेवली होती, तीही टाकलेली आहे. कोणतीही डाळ तुम्ही यामध्ये टाकू शकता. डाळीमुळे या कडवंचाला अजून छान अशी टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये जो साठवणीचा कांदा लसूण मसाला आहे तो मी थोडासा टाकलेला आहे, थोडीशी मिरची पावडरही टाकलेली आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आणि थोडंसं याला दाटसरपणा येण्यासाठी अगदी चमच्यावरच यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे छान भाजून याचं कूट करून ठेवलं होतं ते थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे भाजी थोडीशी मिळून येते. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनटं छान मंद आचेवर आपण कडवंच्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहे. खूप जास्त ह्या शिजत नाही आहेत, पण डाळ ही थोडीशी मऊसूद होते आणि कडवंच्याची जी चव आहे ती ह्या भाजीमध्ये सगळीकडे उतरली जाते. मस्त अशी आपली कडवंच्याची सुकी भाजी तयार झाली आहे. आता आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, पानामध्ये तर अति प्रमाणात कॅल्शियम असतं. आज आपण शेवग्याच्या शेंगापासून मस्त अशी अगदी झटपट होणारी छान अशी रस्सा भाजी पाहणार आहोत. आजची थाळी अगदी सिंपल आहे, त्यामुळे नक्की ही थाळी करून बघा. आता शेवग्याच्या शेंगा छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता त्यासाठी वाटण करणार आहोत. त्यासाठी इथं खलबत्त्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा आणि सुकं खोबरं किसून यामध्ये टाकून छान असं हे छान वाटून घेतलेलं आहे. किंवा मिक्सरमध्येही तुम्ही हे वाटून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे खलबत्त्यामध्येही छान असं हे वाटून घेऊ शकता. मस्त आपला मसाला तयार झालेला आहे.
आता कढईमध्ये एक एक पळीभर तेल टाकून घ्यायचं. ही भाजी करायला अगदी सोपी आहे, चवीची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे शेवग्याच्या शेंगाची अशी रस्सा भाजी आपण नेहमी करून खाऊ शकतो. आता यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे. जिरे आपण वाटताना टाकले होते, त्यामुळे थोडीशी मोहरी टाकली. त्यानंतर केलेलं वाटण छान असं तेलावरती तांबूस रंगावरती परतून घेतलं. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेल्या आहेत, त्याही या तेलावरती छान अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये आता आपण काही मसाले टाकणार आहोत. इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर ना अगदी थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, म्हणजे छान असा या भाजीला रंग येतो. दिसताना ही भाजी अगदी छान दिसली पाहिजे तरच खाताना त्याची मजा येते. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि याला छान अशी चव येण्यासाठी अगदी थोडासा यामध्ये सांबार मसाला टाकलेला आहे, त्यामुळे भाजीची चव अगदी वेगळी लागते. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकलं, व्यवस्थित हे छान परतून घेतलं. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये जास्त टाकायचं. शेंगा शिजण्यासाठी अगदी आपल्याला एक वाटीभर पाण्याची गरज आहे, त्यामुळे रस्सा जितका हवा आहे तेवढं मी यामध्ये पाणी टाकलं. ह्या भाजीला एक उकळी आणली. उकळी आली की मग गॅसची फ्लेम अगदी कमी करायची. आता यामध्ये मिळून येण्यासाठी किंवा ही भाजी मिळून येण्यासाठी यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. त्याचमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा हे मिक्सरला छान फिरून घ्यायचं. म्हणजे कोथिंबीरीचा वास या भाजीला छान लागला जातो, कलरही अगदी छान येतो आणि भाजीची टेस्ट अगदी वेगळी लागते. तुम्ही नेहमी भाजीमध्ये कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकत असाल तर अशा पद्धतीने भाज शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर मिक्स करून टाका. भाजीला एक वेगळी प्रकारची चव येते आणि रंगही भाजीचा अगदी छान येतो. त्यानंतर ना भाजी एक पाच ते सात मिनटं अगदी अर्धवट झाकून ठेवली होती. मस्त मंद आचेवरती आपल्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. ही भाजी छान अशी मिळून आलेली आहे. आपली शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. रोजच्या जेवणासाठी मस्त अशी सिंपल थाळी आपली तयार झालेली आहे. या भाज्यांसोबत खाण्यासाठी मस्त अशा गरमागरम पोळ्या केलेल्या आहेत. त्यानंतर भातही केलेला आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.